कुंडली तुमच्यातले तोटे आणि फायदे दाखवते. कुंडली तुम्हाला एक शास्त्र शिकवते, कुठून कुठल्या गोचरामुळे तुम्हाला नुकसान होणार त्याच्यापासून वाचवायचा प्रयत्न करते. कुंडली तुम्हाला दिशा देते, पण ती बघणारा तेवढाच निष्णात असावा लागतो, अन्यथा तुम्हालाही चुकीचा मार्ग लागू शकतो. एखाद्याचा घरात मंगळ आहे, काय होऊ शकतं? त्याचं घर कधीच होणार नाही, तो मरणार, किंवा त्याच्या घरात सुख कधीच नांदणार नाही. काय गेसिंग तुम्ही काय करू शकता? अरे मित्रांनो, मी आत्ता जेवढं वाचलं तेवढं याच्यातनं एखाद्याच्या घरात मंगळ आहे, त्यांनी एकट्याच्या नावावर कधी घर करू नये, घराला दोष येऊ शकतो. अहो तसा नियम तर आता सरकारने काढला आहे की घराच्या प्रॉपर्टीच्या याच्यावर नावावर बायकोचंही नाव असेल तर तुम्हाला विशिष्ट सवलत मिळते, किंवा एखादीला मंगळ आहे घरात, तिने तेच करावं, सेम दोन नावांनी घर घ्यावं. पहिला मुद्दा, तिथं मंगळ आहे, काय होऊ शकतं? तुमच्या स्पष्ट वक्तेपणाचा तुमच्या घाईचा एखादा गैरफायदा घेऊ शकतो, म्हणजे फसवणूक होऊ शकते. सावधान, जिथं आपली चूक आहे ती मान्य करा आणि तिथं तज्ज्ञांचा सल्ला घ्या. मी तुम्हाला असं सांगणार नाही की मंगळाची उपासना करा, ते अमक्या देवाला जा, गणपतीला हे करा. मी तुम्हाला त्याच्या जागी सांगेन, प्रॅक्टिकल सल्ला देईन, तुम्ही एखादा तज्ज्ञ हायर करा. काय होईल? 5,000 10,000 जास्त. आज कुठेही घर घ्यायला गेलात तर 5-25 लाख लागतात. मग एखाद्या तज्ज्ञाला 5-25 हजार देऊन जर तो व्यवहार जोखीम कमी करता येत असेल तर काय हरकत आहे? हे तुमच्या घरावर मंगळ आहे, घरात अशांतता राहते, अजिबात नाही. अशांतता नांदते ते तुमच्या स्वभावामुळे.
सदा किरकिर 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 करायचा जर तुमचा स्वभाव असेल तर घरातले किती दिवस सहन करतील? एक दिवस तरी बंड होणार आहे. मग त्या बिचारा मंगळाला का दोष देता? तुम्ही थोडंसं समजूतदारपणे वागला, थोडंसं तुम्ही प्रेमाने घेतलं, एकमेकांना जीव लावायचा प्रयत्न करा, नाही येतो मंगळ आडवा तुम्हाला. आणि काय यावं त्याने आडवं? त्यालाही कळतं ना तुम्ही त्याची प्रामाणिकपणे भक्ती करताय, त्यालाही स्थान मनात व्यवस्थित दिलंय, त्याच्याबरोबर तुम्ही तुमच्या घरच्यांचंही सगळं व्यवस्थित करताय. प्रेमाने केलं ना तर जनावर देखील आपलं होऊ शकतं. मी तुम्हाला माझं हे सांगतो, मी दररोज सकाळी फुलपुडा घेतला की फुलाच्या पुड्याबरोबर थोड्याशा दुर्वा मागून घेतो आणि पुडा घेऊन घरी येत असताना वाटेत एक मांजर दिसते, तिला मी 4 दुर्वा खायला घालतो. माझ्या पूजेच्या दुर्वा वेगळ्या असतात, त्या 4 दुर्वा वेगळ्या घेतलेल्या असतात हातात, त्या मी तिला खायला घालतो. पुडा माझ्या पिशवीत असतो, दुर्वा हातात असतात, त्या तिला खायला घालतो. कधी त्याच्याबरोबर बिस्किटही देतो, ग्लुकोजचं 5 रुपयावाला पुडा घेतला असेल, 2 बिस्किटं तिला टाकतो, 2 बिस्किटं मी चहाबरोबर खातो, आपल्याला तसं काय वाटत नाही, तर 2-3 बिस्किटही तिला देतो. किती वेळा केलं असेल असं? तर मी आता गेल्या 8-9 वर्ष मी रोज सकाळी फिरायला जातो. त्या 9 वर्षातलं हार्डली कॅल्क्युलेट केलं तर 40 ते 45 वेळा केलेलं असेल, आणि तेही एकच मांजर आहे अशातला भाग नाही, 3-4 मांजर. पण गंमत अशी आहे की मी ज्या ज्या वेळेला बाहेर पडतो, म्हणजे अगदी नंतर ऑफिसला जायला बाहेर पडलो असेल कधी, त्या मांजरींपैकी कोणी जर मला पाहिलं तर पटकन माझ्या गाडीपाशी येतात, पुढच्या चाकाला त्यांच्या ते तोंड घासून जाणं, म्हणजे त्यांचं जे लाड ह्याच्यावरचा परिणाम असतो, किंवा माझ्या टेकवलेल्या पायाला घासून जातात. म्हणजे तुम्ही प्रेम दिलं तर तुम्हाला प्रेम मिळतं. माझाही मंगळ त्या स्थानात आहे, मला सगळ्यात तो अनुभव नाही. म्हणजे माझा मंगळ तिथं आहे तरी जनावर माझ्यावर प्रेम करतात, माझ्या घरचे माझ्यावर प्रेम करतात, माझे मित्र माझ्यावर प्रेम करतात.
म्हणजेच तो मंगळ देखील निष्प्रभ होऊ शकतो जर समजा तुमची वागणूक चांगली असेल तर, तुम्ही त्याच्यावर एक सिस्टमॅटिकली नीट वागत असाल तर. मित्रांनो, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये 1970 नंतर सापडलेले 3 ग्रह सोडले तर नवग्रहांची कुंडली मांडली जाते आणि त्या नवग्रहांमध्ये मंगळ हा एक महत्त्वाचा ग्रह. त्यामुळं प्रत्येक कुंडलीमध्ये प्रत्येक व्यक्तीच्या ह्याच्यात राशीचक्रामध्ये मंगळ हा येतोच. त्यामुळं मंगळ फक्त तो विशिष्ट स्थानांवर असेल तर तो मंगळ दोष मानला जातो, पण तो स्थानांवर नसला तर मंगळ आहे ना प्रत्येक ठिकाणी, शनी आहे ना प्रत्येक राशीमध्ये, प्रत्येक कुंडलीमध्ये. मग साडेसाती किंवा मांगलिक दोष हे सगळ्यांना कसे हे होणार, सगळ्यांनाच येत असतात. तुम्ही तशी घेता कसे ह्याच्यावर ते जास्त अवलंबून आहे. Take it as it is. ग्रहही तेव्हा काम करतात ज्या वेळेला तुम्ही त्यांच्याशी जसे वागाल तसे काम करतात. मी तुम्हाला आत्ता मगाशी आपल्या बोलण्यामध्ये जी मंदिरातली उदाहरणं दिली ती तेवढ्या करता दिली, मांजरीचं उदाहरण तेवढ्या करता दिलं. त्याप्रमाणे तुम्ही विचार करा, आपण आपल्याकडनं काय रेजेस सोडतो त्याच्यावर आपल्याकडं परत काय येतं हे अवलंबून असतं. आपल्या सगळ्या शास्त्रात हे सांगितलेलं आहे की जे तुम्ही देता तेच परत फिरून तुमच्याकडं कधी ना कधीतरी येत असतं. बघा, पटलं तर घ्या. पुढच्या भेटीत आपण अजून काहीतरी विषय काढू. तुम्ही मला कळवा ना विषय मित्रांनो आवडत असेल तर आपण त्याही विषयावर चर्चा करू शकतो. धन्यवाद.